Hi friends, welcome to My Dvija. 3 ते 6 महिन्याचं बाळाचं रुटीन काय असलं पाहिजे, खाऊ कधी घालायचं, खेळवायचं किती वेळ, टमी टाईम किती वेळ, झोपवायचं किती वेळ, जर आम्ही ब्रेस्ट फीड करत असू तर किती करायचं आणि आम्ही बॉटल फीड करत असू तर किती करायचं. हुफ, किती प्रश्न पडतात नाही? बाळ जसं जसं मोठं होतं तसं आपल्याला वाटतं की गोष्टी सुरळीत होतील, पण गोष्टी अजून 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 कन्फ्यूज होत जातात, कारण आपल्याला दरवेळेस काही कळतच नाही. पहिल्यांदा आई झाले त्यांना त्यांचे कन्फ्युजन असतात, दुसऱ्यांदा आई झाले त्यांना त्यांचे कन्फ्युजन्स असतात. तर मी Shreya Shah, a child birth educator, तुमच्या ह्या कन्फ्युजनना लांब करण्यासाठी, दूर करण्यासाठी हे सगळे व्हिडिओज, कोर्सेस, प्रोडक्ट्स आपण हे सगळं काही बनवतो मायद्विजावरती. तुम्हाला माहिती आहे, खूप क्यूटचं पॅशन आहे माझं की आयांची लाईफ आपण कॉन्फिडंट कशी करू शकतो. तर याच पर्टिक्युलर पॅशनच्या अंडर हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी की 3 ते 6 महिन्याच्या बाळाचं रुटीन काय असलं पाहिजे. पहिली महत्त्वाची गोष्ट, आयडियली तुमचं 3 ते 6 महिन्याचं बाळ हे फक्त आईचं दूध पितं. तुमच्या काही कित्येकही जणांना असं वाटेल की माझं बाळ पहिले 3 महिन्याचं होतं तेव्हा मला एंगॉर्जमेंट होत होती, ब्रेस्ट लीक होत होती, दूध खूप होत होतं, आता तर माझे ब्रेस्ट एकदम लूज पडलेत, असं वाटतच नाही की माझ्या ब्रेस्टमध्ये दूध आहे. मग त्या ब्रेस्टमध्ये दूध आहे का? मग माझ्या बाळाला दूध पुरतं आहे का? ह्या कोणताही डाऊट मनात येऊ देऊ नका. एकदा 3 महिने झाले की ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा ड्रॉप होतो का? ड्रॉप नाही होत, पण जे एक्स्ट्राचं दूध असतं ना ते सगळं बंद होऊन जातं, कारण तुमच्या ब्रेस्टला आणि ब्रेनला कळतं की या बाईला आपल्या बाळासाठी किती दूध पाहिजे आणि तुमची बॉडी तेवढंच दूध बनवतं. त्यामुळे ब्रेस्ट सॉफ्ट असणं नॉर्मल, ब्रेस्ट लीक नाही होणं नॉर्मल, ब्रेस्टमधून दूध नाही गळणं नॉर्मल. एखाद्याला जर गळत होत असेल, लीक होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याला थोडासा एक्स्ट्रा सप्लाय असणार आहे तुम्हाला, which is also normal, पण खूप टेन्शन घेऊ नका. त्यामुळे तुमच्या ब्रेस्ट मिल्क सप्लायमध्ये हा बदल जरी झाला तरी फॉर्म्युला मिल्क चालू करू नका, आईचंच दूध पाजा. जर तुम्ही ऑलरेडी फॉर्म्युला मिल्क देत असाल किंवा फॉर्म्युला मिल्क आणि ब्रेस्ट मिल्क देत असाल तर ती तुमची जर्नी कंटिन्यू राहील. असं कोणीही विचार नाही करायचा की माझं बाळ 6 महिन्याचं झालं, आता मला जॉब जॉईन करायचा आहे म्हणून मी बाटली चालू करते. प्लीज असं काही करू नका. कोणत्याही आईला जॉब चालू करायचा आहे म्हणून बाटली किंवा फॉर्म्युला मिल्क चालू करायची गरजच नसते. तुमचं बाळ जेव्हा किंवा 6 महिन्याचं होतं त्याच्या 1 महिना आधी, इनफॅक्ट mydvija.com वेबसाईटवरती जर जाऊन तुम्ही चेक केलं तर विनिंग BLWचा कोर्स आहे आपल्याकडे. त्या कोर्समध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे की बाळाला कसं खाऊ घालायचं, कधी खाऊ घालायचं, कोणत्या टायमिंगला काय खाऊ घालायचं, कसं बनवायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. आणि तुम्ही असं बाळाचं स्केड्यूल करू शकता की तुमच्या बाळाला बाटलीचं दूध लागणारच नाही तुम्ही अगदी जॉबला गेलात तरी.
हे कन्फ्युजन चुकूनही मनात ठेवायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाळाचं वजन. पहिले 3 महिने बाळाचं वजन दर आठवड्याला 150 ग्रॅमच्या हिशोबाने वाढतं. आत्ता 3 महिन्यानंतर तुमच्या बाळाचं वजन दर आठवड्याला 110 ते 130 ग्रॅम वाढतं. अरे बापरे, म्हणजे वजन वाढणं कमी होणार आहे? हो, कारण तुमच्या बाळाच्या ॲक्टिव्हिटी वाढल्यात. आपण ॲक्टिव्हिटी आणि माइलस्टोनबद्दल बोलणार आहे, पण तुमच्या बाळाच्या माइलस्टोन आणि ॲक्टिव्हिटीज वाढल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढायचा जो स्पीड आहे तो कमी होतो. म्हणून असं कोणीही मोजू नका की ह्या एक महिन्यात वजन कमी वाढलं आहे. बर्थ वेट किती होतं? 2.5 किलो. तुझं पिल्लू 5 महिन्याचं ज्या दिवशी होईल तेव्हा तुझं बाळ 5 किलोचं पाहिजे. तर तुझं पिल्लू त्या दिशेने चाललं आहे तर it's very very good. बाकीचं टेन्शन घेऊ नका. काही काही आया म्हणतात माझं बाळ 3 महिन्याचं झालं, आत्ताशी 5 किलोचं आहे, कसं वाढणार? का ते दुसरं बाळ बघ ते 6 किलोचं आहे. बाबा ते बाळ जास्त वजनाचं जन्माला आलं असेल, म्हणून वजनाला घेऊन जास्त काळजी करू नका. नंबर 3, माइलस्टोन. 3 महिन्यात की 6 महिन्याच्या मध्ये युजली तुमचं बाळ मान खूप व्यवस्थित धरायला लागतं. हे जे मान डुगू डुगू हलते, मान गच करून पडते, या सगळ्या गोष्टी बंद होऊन जातात. त्यामुळे तुमच्या बाळाची स्पाईन आणि डोक्याची स्पाईनची अख्खी स्टेबिलिटी अतिशय चांगली असते. काही काही बाळं ह्या टायमिंगला स्वतःहून एका कुशीवर वळून काही काही पूर्ण पालथी पण पडतात. सो 3 ते 6 महिन्याच्या गॅपमध्ये कुठेतरी तुम्हाला जाणवेल की माझं बाळ एका कुशीवर होतं आहे पण पालथं नाही पडत आहे, किंवा माझं बाळ अगदी आरामात पालथं पडतं आहे, किंवा काही बाळं उलटं करतात, पालथे पडलेली असताना सरळ पटकन होतात. So that's normal. पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा टमी टाईम देता बाळाला, सो 3 ते 6 महिन्याच्या बाळाला आयडियली दिवसभरातून 5 वेळा 2 ते 4 मिनिटाचं टमी टाईम दिलं गेलं पाहिजे. गादीवर नाही, हार्ड सरफेसवर. याने बाळं हाताने डोकं वरती करायला शिकतात, त्याच्यामुळे त्यांच्या मान आणि स्पाईनचं स्ट्रेंथनिंग होतं, त्यांनी त्यांची मान अजून फर्म व्हायला मदत होते, त्यांच्या मणक्याचे व्यायाम होतात, त्याच्यामुळे त्यांना बसायला खूप जास्त मदत होते, त्यांच्या ओव्हरऑल बॉडीची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट अतिशय चांगली होते, त्यामुळे त्यांचा एक कॉन्फिडन्स वाढतो स्वतःच्या माइलस्टोनच्या दृष्टीने, त्यामुळे त्याची त्यांना खूप जास्त मदत होते. आणि पुढची आणि खूप महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ आय कॉन्टॅक्ट करायला शिकतं. म्हणजे आई जर इकडे जात असेल तर ते तिकडे बघतात, कोणी इकडे जात असेल तर इकडे बघतात. अगदी ब्राईट रंग जे असतात, रेड, येल्लो, ग्रीन, तसा एखादा रंग अचानक समोर आला तर त्याला बदबदून घुरून बघतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ते बाळाला करतात. एखादा विचित्र आवाज झाला तर चमकतात, एखादी गोष्ट त्यांना वाटलं की काहीतरी वेगळा आवाज होतोय तर तिथे बघायचा प्रयत्न करतात. अगदी मान वळवतील असं नाही, पण ते ऐकायचा प्रयत्न करतात. त्यांचा अलर्टनेस तुम्हाला जाणवू लागेल 3 ते 6 महिन्याच्या गॅपमध्ये. पुढची महत्त्वाची गोष्ट, जेवण. काही जण म्हणतात चौथ्या महिन्यात बाळाला जेवण चालू करायला पाहिजे, चौथ्या महिन्यात पाणी चालू करायला पाहिजे, 5व्या महिन्यात पाणी चालू करायला पाहिजे. चुकूनही करू नका. 3 ते 6 महिन्याच्या बाळाला वरचं जेवण आपण देत नाही. 6व्या महिना लागल्याशिवाय किंवा 6वा महिना पूर्ण झाल्याशिवाय बाळाला पाणी किंवा सॉलिड फूडपैकी काहीही देणं it's a negative idea, म्हणून चुकूनही त्या भानगडीत पडू नका.
कारण जर तुम्ही त्या भानगडीत पडला तर त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे, म्हणून ते करू नका. ते चांगलं नाही आहे तुमच्यासाठी आणि तुम्ही केलं पण नाही पाहिजे. म्हणून जर या गोष्टीची तुम्ही काळजी केली तर ते तुम्हाला थोडंसं सोपं जाईल. पुढची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला डाऊट म्हणून वाटते, श्रेया, झोप. खूप जण आयांना कन्फ्यूज करतात की छोट्या बाळांनी ना खूप झोपलं पाहिजे. किती झोपलं पाहिजे? 18 तास, 19 तास, 20 तास? नाही. 3 ते 6 महिन्याच्या बाळांची आयडियली रात्रीची झोप सेट व्हायला लागते, कारण त्याला दिवस आणि रात्रमधला फरक कळतो. त्यामुळे रात्री बाळांनी लांबडं झोपणं, विदाऊट फीड अगदी 4 ते 6 तास झोपणं. जर बाळाचं वेट गेन नॉर्मल असेल तर तुम्ही बाळाला विदाऊट फीड 4 ते 6 तास झोपवू शकता. म्हणून या स्टेजला पिल्लूला रात्री उठून उठून थोड्या थोड्या वेळाने दूध पाजणं बंद करायचं. येस, दिवसासारखं सारखं दूध पाजणं चालू ठेवायचं, जेणेकरून त्यांची वेट गेनची प्रोसेस खूप छान होते. महत्त्वाची गोष्ट, रात्री बाळं जर लांबडी झोपलेली पाहिजे असेल तर त्यांना दिवसा लांबडं नाही झोपू द्यायचं. तुमचं बाळ आत्ता या क्षणाला 24 तासात टोटल 13 ते 15 तास झोपतात, ज्यापैकी 10 ते 11 तास रात्री आणि उरलेले 2 ते 3 तास दिवसभरात किंवा 2 ते 4 तास दिवसभरात, एवढीच बाळं झोपतात. काही काही बाळं असतात जे 16 ते 18 तास झोपतात, पण मोस्ट ऑफ the बाळं कमी झोपतात, त्यामुळे त्याची जास्त काळजी करू नका. पुढची महत्त्वाची गोष्ट, बाळाला घेऊन बाहेर जाऊ शकतो का? Yes, you should, you must. 3 महिन्याच्या बाळाला घेऊन तर तुम्ही इंटरनॅशनल ट्रिप करू शकता, इंडियात कुठेही फिरू शकता आणि तुमचं बाळ ब्रेस्टफीडवर आहे, बस घेतलं, कुठेही पाजलं जगभरात. तुम्हाला कम्फर्टेबल व्हायची गरज आहे की तुम्ही पब्लिकली बाळाला दूध कसं पाजा, पण तुम्ही ब्रेस्टफीड करत राहिलं पाहिजे, तुम्ही बाळाला जवळ घेत राहिलं पाहिजे आणि तुम्ही बाळाबरोबर बिंदास फिरण्यासाठी माईट बी बेबी कॅरियरमध्ये बाळाला टाकून फिरायची सवय केली पाहिजे. तुम्ही बाळाला जेवढं बाहेर घेऊन जाल तेवढं तुमचं बाळ सोशली ॲक्टिव्ह होतं. म्हणजे अनोळखी माणसं, अनोळखी लोकं, अनोळखी जागा, अनोळखी आवाज, ह्या सगळ्याला बाळ कम्फर्टेबल होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेवढं बाळाला घेऊन बाहेर जाल किंवा तेवढं बाळाला इंटरॅक्टिव्ह गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करा तेवढं बाळासाठी खूप चांगलं. तुम्हाला माहिती आहे, मायदुजा वेबसाईटवरती आम्ही एक कोर्स घेतो called as play date with parenting, ज्याला 3 महिन्यापासून 3 वर्षाच्या बाळांच्या पॅरेंट्सना आम्ही घेतो आणि 185 आयडियाज शिकवतो. होम प्ले आयडियाज म्हणतो आपण त्याला, जे तुम्ही बाळाबरोबर खेळू शकता. तुम्हाला माहिती आहे, प्ले डेट ही अशी कोर्स आहे जो तुमच्या की प्रत्येकाने केलं पाहिजे जर तुमचं बाळ 3 महिने ते 3 वर्षाच्या मध्ये असेल तर. So cognitive development, emotional development, spiritual development, social development, mental development, brain development, physical development, emotional development, सगळं काही शिकवलं जातं. आपलं ना खूप सारं लक्ष ग्रोथवरती असतं. वजन किती वाढलं आहे, सुसूपटी होती आहे का, उंची वाढली आहे का, डोक्याचं सरकमफरन्स ठीक आहे का, आणि या सगळ्या चक्करमध्ये आपण विसरून जातो की बाळाची डेव्हलपमेंट ही वेगळी असते आणि ग्रोथ हे वेगळं असतं. ग्रोथ मॉनिटर करता येते, डेव्हलपमेंट मॉनिटर करता येत नाही. बट अ डेव्हलप्ड चाइल्ड जगासाठी तयार करतो आपण, म्हणजे आयुष्यात जगण्यासाठी तयार करतो.
म्हणून 3 ते 6 महिन्याच्या फेजमध्ये बाळासाठी पुस्तकं वाचणं, बाळासाठी नवीन नवीन Activities करणं, बाळाबरोबर वॉटर प्ले करणं, बाळाला काही वेगवेगळ्या टेक्स्चरच्या गोष्टी खेळायला देणं, बाळाला निसर्गातले वेगवेगळे रंग दाखवणं हे फार महत्त्वाचं आहे. याच्याचबरोबर 3 ते 6 महिन्याच्या बाळाच्या बाबतीत कधीकधी ऊन दाखवणं हे निग्लेक्ट होतं. म्हणून बाळाला सकाळी आपण म्हणतो आयडियली 8 ते 9च्या मधलं ऊन आणि संध्याकाळी 4 ते 5च्या मधलं ऊन, असं ऊन पाहिजे जे वॉर्मथ फील करवतं आहे पण तुम्हाला अगदी चटके नाही बसत. तर असं ऊन बाळाने आणि आईने या वयात बघितलंच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही बाळाला ऊन दाखवलं तर त्याच्यामुळे तुमच्या बाळाची हाडं मजबूत होतात, झोप चांगली सेट होते, तुमच्या बाळाचं जेवणाचं रुटीन खूप चांगलं बसतं. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ माउदिंग खूप करतं. ह्या टायमिंगला तुम्हाला जाणवेल तुमचं बाळ सारखं मूठ खातंय, सारख्या गोष्टी तोंडात टाकतंय आणि आपल्या घरचे म्हणतात मोजेच घाला, तोंडातून हातच काढा. प्लीज असं काही करू नका. तुम्हाला माहिती आहे पिल्लं माउदिंग का करतात? जिभेच्या सेंटरमध्ये एक रिफ्लक्स असतो ज्याला गॅग रिफ्लक्स म्हणतात. तर त्या रिफ्लेक्समुळे काय होतं, बाळ कोणतीही अनवॉन्टेड गोष्ट आतमध्ये नाही जाऊ देत, उलटी करून काढून टाकतं. पण आता 6 महिन्यानंतर तर बाळाला जेवण द्यायचं आहे, तर हे माउदिंग जे आहे करून करून बाळ त्या रिफ्लक्सला शांत करतं, जेणेकरून जेवण आतमध्ये जाईल. म्हणून जी बाळं माउदिंग करत नाही ती बाळं नीट जेवतच नाहीत. म्हणून त्यांना माउदिंग करू दे. दिवसभर मोजे घालून ठेवायचे नाहीत, दिवसभर डायपर पण वापरायचा नाही. इंटरनॅशनली राहत असाल तरी मी समजू शकते, पण जर तुम्ही एशियन कंट्रीजमध्ये राहत असाल तर दिवसभर डायपर वापरल्याने बाळाला त्रास होऊ शकतो. सो बाळाला प्रत्येक 2 डायपरच्या मध्ये थोडा वेळ नंगू पंगू ठेवणं, ती जागा मोकळी ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं. हे झालं तुमचं पूर्ण रुटीन 3 ते 6 महिन्याच्या बाळाचं. आपण तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी परत जाणून घेणार आहे की 6 ते 9 महिन्याच्या बाळाचं रुटीन, 9 ते 12 महिन्याच्या बाळाचं रुटीन, आणि ही सिरीज आपण नक्कीच करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओज आवडला असेल, काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Have a great time, take care, bye.